परभणी जिल्ह्यात आज आंबेडकरी अनुयायांकडून बंदची हाक देण्यात आली आहे. संविधानाची विटंबना केल्याप्रकरणी आंबेडकरी अनुयायी आक्रमक झाले आहेत. परभणीत काल ठिकठिकाणी जोरदार निदर्शनं करण्यात आली. एका माथेफिरूकडून काल संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडून शांततेचं आवाहन करण्यात येत आहे. एका माथेफिरूकडून संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्याला उपस्थितांकडून चोप देण्यात आला, नंतर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. काही वेळानं आंबेडकरी अनुयायांकडून आंबेडकर पुतळा परिसरात निदर्शनं करण्यात आली. आंदोलकांनी काल मुंबईला येणारी नंदीग्राम एक्सप्रेस अर्धा तास रोखून धरली. ठिकठिकाणी टायर जाळत रात्री उशिरापर्यंत परभणीत आंदोलन करण्यात आलं. आंबेडकरी अनुयायांकडून आज परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली. परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडेंकडून शांततेचं आवाहन केलं जात आहे. याचा आढावा घेतला आपल्या प्रतिनिधींनी, पाहूया.
परभणीत काल एका माथेफिरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या